ज्ञान्या गुरुवांची साथ आहे तोपर्यंत घाबरण्याचं काहीच कारण नाही. भ्यायला तरी चालेल, घाबरायचं नाही. दरम्यान पंचांच्या बेसनने सामना सुरू होतोय. क्या बात आहे. जर्सी क्रमांक 24 पहिल्या सलामीच्या चढाईमध्ये आपण ज्याला बघतोय असा बहारदार चढाईपटू एम्प्टी रेडने आपल्या प्रांगणात सरकतोय. आता मात्र रोशन मैदानात येतो. रोशन ज्याने कालच्या पहिल्या दिवसामध्ये एक चित्तथरारक खेळ केला होता आणि आपल्या संघाला सेमीफायनल पर्यंत नेऊन ठेवलं होतं, असा रोशन पहिल्या सलामीच्या चढाईमध्ये गुण हासिल करतोय आणि संघाचं खातं खोललं जातंय. दरम्यान रोशन एक मजबूत बांध्याचा चढाईपटू आहे. रोशन एक जबरदस्त बॉडी लँग्वेज. एम्प्टी रेड आहे. तिसऱ्या चढाईचा इशारा दिला गेलाय हरपुडेसाठी. फुल ऑन फुल आउट संघ आहे. आणि बोनस पॉइंट. दरम्यान यारी दोस्ती माळवाशीकडून आक्रमण होताना पुन्हा एकदा रोशन, रेडमार्कवर असलेला रोशन. जबरदस्त कामगिरी म्हणावं लागेल. पुन्हा एकदा एक गुण टिपला जातोय रोशनकडून. संघाच्या जबरदस्त आशा पल्लवित असणार आहेत दोन्ही संघांच्या, कारण दोन्ही संघांसाठीचा महत्वाचा सामना आहे की जो मेगा फायनल the big फायनलच्या दिशेने घेऊन जाणारा सामना आहे. पुन्हा एकदा येतोय रोशन.
लगेच ओढ आहे, ओढ लगेच बाहेर ओढ त्याला. बाहेर ओढ.
पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या लाल मातीतल्या मर्दानी खेळामध्ये आपण पाहतोय हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं जात आहे. रेडर बाद होतोय, गुण जातोय. यारी दोस्ती माळवाशी संघाचा बहारदार चढाईपटू पुन्हा एकदा येतोय रोशन कांबळे. कित्येक मैदानावर सुपर ट्रॅकलची देखील संधी आहे. रोशनचा खेळ आपण बघत असतो. या ठिकाणी मात्र अतिशय सहजतेने आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतो रोशन कांबळे. हरपुडे संघाकडून पुन्हा एकदा आक्रमण होताना. फुल ऑन फुल आउट संघासमोर कोणताही धोका नाही. या दरम्यान पुन्हा एकदा रेडवर येतोय रोशन. लगातार आपल्या संघाकडून चढाया करत असतो आणि आपल्या आकर्षक चढायाने आपल्या संघाला चांगल्या प्रकारे योगदान देत असतो. जर रोशनला जेरबंद केला गेला तर 2 गुण मिळू शकतात. सुपर ट्रॅकरची नामी संधी हरपुडे संघासमोर. बघायचंय मैदानात काय घडतंय, काय बिघडतंय. चकवा देणारी चढाई. या गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच महोदय आदरणीय अंकुश राऊत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत असणारी क्रीडा स्पर्धा अंतिम टप्प्यात येऊन पोहोचले. जबरदस्त नियोजन म्हणावं लागेल ज्यांच्या संकल्पनेतून साकारले. मी तर असं म्हणेन, या मंडळाची कर्तृत्वरूपी नाव समुद्राच्या लाटा भेदून एका दूरवरच्या किनाऱ्यावर जाऊन स्थानपन्न होण्याच्या प्रतीक्षेत केवळ याच्यानंतर एक फायनलचा सामना होणार आहे आणि या स्पर्धेची सांगता होणार आहे. दरम्यान काटेकी टक्कर देताना बघतोय आपण हरपुडे संघ. पुन्हा एकदा रेडमार्कवर आहे रोशन कांबळे. सुपर टॅकलची नामी संधी असणार आहे. आणि 2 गुण. पुन्हा एकदा हरपुडेकडून आक्रमण होताना यारी दोस्ती माळवाशी संघावर.
रनिंग टच करताना एका डिफेंडरला टिपला जातोय आणि मैदानाच्या बाहेर जातोय. डिफेंडर पुन्हा एकदा एक गुण जातोय. रेड मार्कवर असेल त्या ठिकाणी रोशन कांबळे. सुपर टाकलची नाभिसंधी असताना रोशन सारखा मजबूत चढाईपटू आहे, पूर्ण ताकदीनिशी आकर्षक चढाया करत असतो. त्याला जर जेरबंद करायचा असेल तर साखळी पद्धतीचा अवलंब करावा लागेल. बघ क्या बात है, 1 + 2 = 3 point. 3 गुणांनी गुणांचा आलेख उंचावला जातोय यारी दोस्ती माळवाशी संघाच्या दरम्यान. मध्यंतर होत आहे. गुणांक स्थिती अशी आहे 11-4, 4-11. माळवाशी, यारी दोस्ती माळवाशी 11 गुण आहेत आणि 4 गुण आहेत हरपुडे संघाचे.
मुर्ग्याची कर मुर्ग्या. अरे, फोटो काढ रोशाचे. थांब दे, 2 मिनिटं दे, 2 मिनिटं दे.
नाही येतात नाही.
अरे, इथे इथे.
दरम्यान रोशन पुन्हा एकदा आपल्या रोशनमय चढाईने सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. यानंतर केवळ एक सामना आणि बोनस पॉइंट. दरम्यान मैदानात येतोय रोशन कांबळे.
समाधान होईल त्याचं बघून.
शेवटची 5 मिनिटे. गुणांक स्थिती अशी आहे 14-5. यारी दोस्ती माळवाशी 14 गुण आहेत आणि हरपुडे संघाचे 5 गुण आहेत. दोन्ही संघ लक्ष असू द्या. दरम्यान हरपुडे संघाकडून जर्सी क्रमांक 7 मैदानात येतोय. एक गुण जातोय.
पांडूची पण अपेक्षा होते. इंस्टाला स्टोरी दिसत आहे.
दरम्यान तिसरी चढाई आहे, इशारा दिला जातोय. एखादा गुण घेण्याची गरज आहे आणि पुन्हा एकदा आपल्या जलद आक्रमणाने या ठिकाणी मात्र गडी मोजावे लागणार. 2 गुण. वा गुरु, क्या बात आहे. आता मात्र फुलाऊस संघ आहे 2-2, 1-2 ची व्यूहरचना आहे आणि हरपुडे. शेवटचे 2 मिनिटे, 4 मिनिटे, शेवटचे 4, शेवटचे 4 मिनिटे आहेत. दोन्ही संघ लक्ष असू द्या. दरम्यान दरम्यान 4 डिफेंडर समोर डिफेन्स आहे 2-1-1 चा. शेवटचे 3 मिनिटे.
समीर हा काही चोर आहे सर्व.
पुन्हा एकदा यारी दोस्ती माळवाशीकडून शेवटची 2 मिनिटे. इशारा असेल तिसऱ्या चढाईचा. डावा कोपरा रक्षक मैदानाच्या बाहेर जातोय. शेवटचे 1 मिनिट. सूरज, आत्ताचे किती गुण? दरम्यान सामन्याची वेळ संपते आणि या सामन्यामध्ये विजयी होतोय यारी दोस्ती माळवाशी संघ. फायनल मध्ये प्रवेश करता होणारा दुसरा संघ ठरतोय. जबरदस्त सामन्यामध्ये आपण पाहतोय, थोडस एकतर्फी सामना होतोय. यानंतर या स्पर्धेतील महामुकाबला, मेगा फायनल, the big फायनलचा सामना रंगणार. जबरदस्त अशा सामन्यामध्ये आपण पाहणार आहोत. अतिशय धडाकेबाज असे दोन्ही संघ आहेत. जोगाई कोसुंब वर्सेस.